गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपौर्णिमा, तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. खरं सांगू का स्वामी भक्त हो, आजच्या दिवसाची एवढ्या आतुरतेने वाट बघत होती ना, कारण की आज आहे स्वामींचा दिवस आणि आपल्याला आज करायची आहे स्वामींची सेवा. आपल्यासाठी काही न मागता आज फक्त स्वामींचीच सेवा करायची आहे. सकाळी लवकर उठले व त्यानंतर चुलीत आग पेटवली, कारण की आंघोळ करायला पाणी गरम करायचं होतं ना, मग ते ठेवलं आणि मग कचरा वगैरे काढायचा होता, तो काढायला सुरुवात केली. लावण्या छोटी उठण्यापूर्वी सर्व काम करून घ्यायचं होतं, त्यामुळे लवकर उठले. पण उठल्याबरोबर ती पण उठली बरोबर, तर तिला घेऊनच सर्व कामं आपली केली. तर अशा प्रकारे दाराला हळदीचं लेपन मी करते. गुरुवारचं मी करते दररोज, तर आज गुरुपौर्णिमा होती तर करायलाच पाहिजे. तुम्ही पण करा आवर्जून. तर ते केलं. मग स्वस्तिक मी काढते दाराच्या दोन्ही साईडला, ते काढले. आणि लक्ष्मीची पावलं आहेत दोन्ही साईडला माझी लावलेली, मग मी त्यांची पण पूजा करते. त्यांना हळद पिंजर घालून फूल वगैरे वगैरे वाहते. ते माझं डेलीचंच काम आहे. माझं कसं रस्त्याच्या साईडलाच घर आहे ना, त्यामुळे जास्त रांगोळी वगैरे काढायला भेटत नाही पावसातल्या दिवसात, कारण की पाऊस पडला की लगेच जाते. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे तिकडे ती शेती आहे लोकांची, तर तिकडे एवढं चांगलं वाटतं ना. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्वामींसाठी आपण सेवा करणार आहोत. तर तुम्ही आज स्वामी चरित्र सारामृत 1 ते 21 अध्याय आवर्जून वाचा. त्याबरोबर 11 माळी स्वामी समर्थ जप हा पण करा. इकडे शेगडीची पूजा करून घेतली व दूध गरम करायला ठेवलेलं, बघू शकता वतलं ते, लक्षात नाही राहिलं त्यामुळे तसं झालं. तर आता पूजेची तयारी मी सर्व करून ठेवलेली. आता माझे मिस्टर पूजा करतायत, कारण की आमच्याकडे तेच पूजा करतात. तर पहिली गणपतीची पूजा वस्त्र वगैरे घालून केली आहे ती बघा. आता स्वामींची पूजा म्हणजे त्यांच्यानी अभिषेक वगैरे केला आणि नंतर आता ते हे लावते, हिना अत्तर लावतायत. तर आता गंध लावणार स्वामींना.
त्याचबरोबर नंतर स्वामींना वस्त्र वगैरे सर्व हार फुलं वगैरे घालून सगळी पूजा करणार आहेत. अशा प्रकारे आज आमची गुरुपौर्णिमा साजरी झालेली आहे. तर स्वामींना आज नैवेद्य काय दाखवायचा, तर आज स्पेशल शेवया शिरवळ्या आम्ही म्हणतो इकडे आमच्या इकडे. तुम्ही काय म्हणतात मला माहीत नाही, तुम्ही बघा आणि मला सांगा तुम्ही काय म्हणतात, तर कमेंट करून नक्की सांगा. तर आज मी त्या स्पेशल सकाळी लवकर उठून स्वामींना दररोज काही ना काही वेगळं करून दाखवायची इच्छा असते, तर आज शिरवळ्या करून दाखवल्या स्वामींना. मी आज स्वामींसाठी सेवा करणार आहे. 1 ते 21 स्वामी चरित्र सारामृत अध्याय वाचणार आहे. त्याचबरोबर 11 माळी जप करणार आहे. माझा व्हिडिओ पाहणारे सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. त्याचबरोबर हा माझा ब्लॉग कसा वाटला तो नक्की कळवा. आणि ही माझी झाली गुरुपौर्णिमेची छोटीशी तयारी व पूजा. ही बघा सर्व पूजा आता आमची झालेली आहे कंप्लीट. तर स्वामींना नैवेद्य दाखवला आहे, कारण की हा सकाळी 10चा नैवेद्य आहे. त्यानंतर दुपारी मी दुसरं करणार आहे स्वामींसाठी वरण भात वगैरे तो आहे. चला तर मग आता चहाचा टाईम झाला, सर्वजण चहा प्यायला या. श्री स्वामी समर्थ. ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा. श्री स्वामी.